आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. मुळगाव सोनावळा ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, शासनाने प्रस्तावित केलेल्या रस्त्याचे काम तातडीने होत नसल्याने, लेखी आश्वासन देऊनही कारवाई होत नसल्याने आमरण उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्या वंदना खंडागळे पंचायत समितीसमोर उपोषणास बसलेले आहेत. त्यांच्याबरोबर लोकपालक पत्रकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप रोकडे, सचिव भरत कारंडे, अकबर खान महासचिव बदलापूर शहर हे सोबत आहेत. ताई, काय सांगाल, आजच्या तुम्ही जे उपोषणाला इथं बसलेला आहात, आज तुमचा पहिला दिवस आहे, काय सांगाल, आज तुम्ही कशासाठी उपोषणाला बसले आणि तुम्ही तुमच्या मागण्या काय आहेत?
नमस्कार, माझं नाव वंदना नारायण खंडागळे. मी सोनावळा मुळगाव ग्रुप ग्राम पंचायतच्या हद्दीमध्ये सोनावळा गावामध्ये राहते. ग्रामपंचायतच्या हद्दीतून जे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची कामं झाली, त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराविरोधात मी मागणी केली, शासनाकडे मी माहितीचा अधिकार टाकला. त्याच्यामध्ये मी मागणी केलेली आहे की जो काही भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, मग ते शासनाचे जे कोणी असतील, ते ग्रामपंचायतचे असू देत किंवा पंचायत समितीचे असू देत, जे कोणी आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, तो भ्रष्टाचार ओपन झाला पाहिजे. आणि मी मागणी केलेली आहे की माझा प्रस्तावित रस्ता जो शासनाने मला प्रस्तावित करून दिलेला आहे, तो रस्ता मला माझा हक्काचा रस्ता आहे, तो माझा रस्ता बनवून द्यावा. आणि वारंवार यांनी शासनाने मला ग्रामपंचायतने आणि पंचायत समितीने यांनी गटविकास अधिकारी साहेबांनी पण आणि ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि ते इतर ग्रामपंचायतचे सदस्य वगैरे यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. दोन दोन वेळा लेखी आश्वासन दिलेलं आहे की तुमचा जो रस्ता आहे आम्ही तुमचा रस्ता बनवून देतोय म्हणून, पण अद्यापही तो रस्ता काही बनवलेला नाही. आणि त्या रस्ता तर नाहीच बनवलेला, पण आता गावकऱ्यांना सगळ्यांना एकत्र करून हा रस्ता बनवून द्यायचा नाही. गावकरी पण असे बोलतात की हा रस्ता बनवून द्यायचा, का बनवून द्यायचा नाही ते कारण पण अजून सांगितलेलं नाही आहे. आणि मी ज्या याची मागणी केलेली आहे, जे काही इस्टिमेटची किंवा जे काही माहितीचा अधिकार टाकलेला आहे, या सगळ्याचा मला काय बोलतात आराखडा, तो आराखडा, माहितीचा आराखडा तो पण अजून दिलेला नाही. आणि दोन दोन वेळा लेखी आश्वासन देऊन पण माझा रस्ता बनवलेला नाही. आणि आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो, तर अजूनपर्यंत तो रस्ता पण बनवलेला नाही आहे. आणि आता तर त्यांनी ह्या प्रकरणाला काही वेगळंच वळण द्यायला लावलेलं आहे. रस्ता तर दिला नाहीच बनवून, पण आता एक वेगळं वळण द्यायला लागलं की माझं जे लग्न आहे, मी प्रेमविवाह आहे, माझे पती आहेत ते मुस्लिम समाजाचे आहेत. आता जे आदिवासी लोकांनी एकत्र येऊन त्यांना एकत्र करून यांनी एक वेगळं वळण द्यायला लावलं या रस्त्यात याला, की माझ्या मिस्टरांच्यावर एक का हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, आम्हाला धमक्या वगैरे देतो, की धमकावून दरडावून धमकावून आमच्या घरावर बुलडोजर वगैरे फिरवण्याचा रस्ताच नाही आहे. पहिल्यांदा सुरुवातीला बोलत होते की इन्स्ट्रुमेंटमध्ये रस्ता नाही आहे, नंतर बोलतायत की एक सदाशिव पांडुलचका ज्याला त्यांनी एक प्यादा म्हणून तिथे जे वापर केलेला आहे त्याचा, की त्यांनी मध्येच रस्त्याच्या मध्ये, तर शासनात तुम्ही मला लिहून दिला दोन दोन वेळा की आम्ही हा रस्ता बनवून देतो, मग त्याच रस्त्यामध्ये त्यांनी जी झोपडी घातलेली आहे त्याला तुम्ही आडकाठी का नाही केली? त्यांनी माझा रस्ता अडवलेला आहे, मी कुणाचाही रस्ता अडवलेला नाही, कुणाचा काहीही कशालाच आडवे आलेली नाही. मग त्यांनी माझा रस्ता अडवलेला आहे. मग तुम्ही ग्रामपंचायतनी, ग्रामपंचायतच्या सगळ्या लोकांनी त्याला बोलायला पाहिजे होतं की इथे रस्ता लिहून दिलेला आहे तर आम्हाला तो रस्ता बनवायचा आहे आणि दापुटीचा रस्ता आहे माझा. आता ते म्हणतात की तिथे दापुटीचा रस्ताच नाहीये, मग तुम्ही मला आराखडा दाखवा. जर दापुटीचा रस्ता नाहीये तुम्ही आराखडा दाखवा. आता बोलते तिथे रस्ताच नाहीये, तो रस्ताच नाहीये, मग तुम्ही लिहून का दिलं? दोन दोन वेळा लेखी आश्वासन दिलं, गट विकास अधिकारी साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलं. आणि 14 तारखेचं माझं उपोषण होतं गेल्या महिन्याचं, तर गट विकास अधिकारी साहेब आणि विस्तार अधिकारी साहेब आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मुळगावला आलेले, मला सुद्धा तिथे बोलावणं केलेलं, मी सुद्धा त्या याच्या मीटिंगला गेले होते. तर साहेबांनी स्वतः लेखी दिलेलं आहे, ग्रामपंचायतला सरळ सरळ सांगितलेलं आहे की जो काय कायद्याचा काय हे असेल तिथेशी जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा आणि या मॅडमचा रस्ता बनवून द्या. आणि मी तिथे हे पण बोलले की जर मी दोषी असेल तर माझ्यावर सुद्धा तुम्ही कारवाई करा, पण मला आराखडा दाखवा. तुम्ही बोलताय तिथे रस्ता नाही, कधी म्हणताय इन्स्ट्रुमेंटमध्ये रस्ता नाही, कधी बोलताय MMRDचाच इन्स्ट्रुमेंटमध्ये रस्ता नाही, ते कोणीतरीच खोदलं गेलं. असा कसं कोणी खोदेल? तुमच्या जर परवानगीशिवाय कुठलाही माणूस रस्ता खोदत नाही. आता तुम्ही म्हणता तिथे रस्ताच नाही, मग तुम्ही लेखी आश्वासन दोन दोन वेळा का दिलं मला? आणि स्वतः आपले गटविकास अधिकारी साहेबांनी सुद्धा लेखी दिलेलं आहे, यांना ऑर्डर दिलेली आहे, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य यांना लेखी असं दिलेलं आहे की जर तुम्ही हे कायदेशीररित्या जो काही तुमचा असेल सॉर्ट आउट करा, कायदेशीररित्या जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा आणि यांचा रस्ता बनवून द्या. आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. ते माझ्याकडे त्यांचं सरांचं पत्र पण आहे, मी तुम्हाला पत्र पण दाखवते. आणि मला शासनाने भूमिलेखा त्यांनी जी सनद देतात घराची, ते सनदवर स्पष्ट पद्धतीने लिहिलेलं आहे की इथे रस्ता उपलब्ध आहे. मग असं असून सुद्धा हे लोक कसं म्हणू शकतात की इथे रस्ता नाही? आणि खोदलेला रस्ता होता पूर्ण 10 फुटीचा, पूर्ण 3 मीटरचा रस्ता खोदलेला आहे, त्याच्यावर खडीकरण केलेलं होतं आणि त्यानंतर या सदाशिव पांडू लटका या माणसाने तिथेशी अतिक्रमण केलेलं आहे. तो म्हणतोय की इथेशी रस्ताच नाही. मग जर तुम्ही लेखी पण दिलं तर मग मग तुम्ही माझा रस्ता बनवून द्या.
अनुसूचित जाती जमाती ठाणे जिल्हा अध्यक्ष आहात आणि ह्या ताई इथं या उपोषणाला बसल्या आहेत. काय प्रकरण आहे?
मुळगाव सोनावळे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये ह्या स्वतः तिथे राहतात आणि त्या गावामध्ये सोनावळ्यामध्ये संपूर्ण रस्त्याचा डेव्हलपमेंट झालेली आहे आणि डेव्हलपमेंट झालेली असताना फक्त यांचे जे घर आहे, कारण प्रत्येक घराला रस्ता हा शासनाने प्रस्तावित केलेला जातो, परंतु यांच्या रस्त्याला आडकाठी आल्यामुळे गेले 8 महिने झाले हे त्यांच्या रस्त्यासाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करत असतात. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी अमरण उपोषणाचा पवित्रा घेतला होता, पण त्यांनी थोडक्यात एका दिवसामध्ये शासनाने त्यांना लिहून दिलं, त्यांनी ते मान्य केलं. पण असा सतत त्यांचा आज जो पाठपुरावा जो आहे हा शेवटचा पाठपुरावा आहे. ते स्वतः आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांची मागण्या ज्या आहेत आणि त्या मागण्या रास्त आहेत आणि त्या मागण्या जर त्यांनी नाही केला तर हे अजून आमरण उपोषणासाठी उद्या कालांतराने आम्ही कार्यकर्ते म्हणून रस्ता रोको आंदोलन करू आणि शासनाला खऱ्या अर्थाने जागृत करू. हे सध्या आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना पाठबळ देऊ.
महासचिव आहेत काँग्रेसचे बदलापूर शहराचे. या ताई आज या ठिकाणी उपोषणाला बसल्या आहेत. एवढ्या दिवस यांना न्याय मिळत नाही आणि असा जर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नसेल तर गोरगरिबांनी कुणाकडे जायचं? आज तुम्ही काँग्रेसचे महासचिव आहेत उल्हासनगर या सॉरी बदलापूरचे, तर तुमची काय भूमिका आहे या विषयावर?
विषय असा आहे की मुळगाव सोनावळा हा ग्रामपंचायत जो आहे तिकडे आमची ताई वंदना खंडागळे जी अनुसूचित जाती जमातीची ठाणे जिल्हा ग्रामीणची ती सदस्य आहे आणि त्यांचे अध्यक्ष अनुसूचित जाती जमातीचे भरत कारंडे आहे. ताईंचा जो विषय त्या ग्रामपंचायत सोनावल्याचा जो होता, त्या सोनावल्या ग्रामपंचायतमध्ये एवढा भ्रष्टाचार झालेला आहे त्या रस्त्याचा. जे कॉन्क्रीटचे जे रस्ते त्यांनी बनवले ग्रामसेवकने किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये अपार भ्रष्टाचार झाला. त्या भ्रष्टाचार काढण्याचं काम आमची ताई वंदना खंडागळेने केलेली आहे. आणि तिथून त्यांचा एक रस्त्याचा जो प्रॉब्लेम होता, 10 फुटीचा त्यांचा रस्ता आहे, त्याच्यामुळे त्यांचाही तो रस्त्याचं काम ते करून देत नाही आहे, हा एक विषय होता. त्यासाठी यांनी मागच्या एप्रिलला पण उपोषणाला बसले होते. संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की तुमच्या रस्त्याचे काम आम्ही करून देऊ. त्यांच्या आश्वासनानंतर ते उठल्या होत्या आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागली, लोकसभेचे इलेक्शन लागले. त्या अधिकाऱ्यांची आम्ही समस्या ठीक आहे, आम्ही मानून घेतला, शासकीय कामामध्ये थोडासा उशीर होतो, पण एवढा झाल्यानंतरही जर त्यांचं काम झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते ते परत बसलेले आहेत आणि त्यांना न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत इथून ते ते काय उठणार नाही आणि संबंधित अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कारवाई करा अशी त्यांची मागणी आहे आणि अख्खा काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी आहे.
आणि लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात. या ताई या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, न्यायासाठी भांडत आहेत. एवढ्या दिवस भांडूनही ह्यांना न्याय मिळत नाही, तर याच्या पुढची भूमिका तर त्यांनी रास्त सांगितलेलीच आहे, पण हे प्रकरण काय आहे ते तुम्ही जरा सांगा.
हे सरळ आणि साधं प्रकरण आहे. अंबरनाथ तालुक्यातील राटोली ग्रामपंचायती, सॉरी, मुळगाव आणि मुळगाव सोनावळे ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रुप ग्रामपंचायतच्या माध्यमातून सोनावळा गावामध्ये जे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत, त्या रस्त्यांच्या भ्रष्टाचाराची मागणी ज्या आता सध्याचे उपोषण करत आहेत त्या पण काँग्रेसच्या पदाधिकारी आहेत ठाणे जिल्ह्याच्या अनुसूचित जाती विभागाच्या, आणि त्यांनी फक्त त्या भ्रष्टाचाराची मागणी केली आणि ती मागणी त्यांची पूर्ण शासन करत नाही आणि त्यांनी अशा प्रकारची मागणी करू नये म्हणून तिथले स्थानिक जे शिंदे गटाचे पदाधिकारी असतील त्यांनी काही आदिवासी लोकांना मध्ये टाकून त्यांचा जो घरासाठी जो प्रस्तावित रस्ता जो आहे तो त्यांनी आता बंद केलेला आहे. म्हणजे एकतर तू भ्रष्टाचाराची चौकशी करू नको, तू जर भ्रष्टाचाराची चौकशी मागणी करशील तर आम्ही तुला रस्ता देणार नाही, असा पवित्रा त्या तिथल्या प्रशासनाने घेतलेला आहे. आणि ही बाब अतिशय निंदनीय आणि चुकीची आहे असं मला वाटतं. आणि गेल्या वेळेला देखील त्या या ठिकाणी उपोषणाला बसल्या होत्या. उपोषणाला बसल्यानंतर इथले जे गटविकास अधिकारी त्यांनी लेखी आश्वासन दिलं का आम्ही तुम्हाला तात्काळ हा रस्ता बनवून देऊ. त्यावेळेला लोकसभेची निवडणुकीची आचारसंहिता सुरू होती. आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही रस्ता बनवून देऊ अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा निवेदन दिल्यानंतर त्यांनी परत एकदा पत्र दिलं. असे 2 ते 3 पत्र जवळजवळ शासनाने त्यांना दिलेले आहेत का आम्ही तो रस्ता तुम्हाला बनवून देऊ, परंतु निव्वळ त्या भ्रष्टाचाराची चौकशी तू करू नको, जर तुझ्या भ्रष्टाचाराची चौकशी करशील तर आम्ही तुझा रस्ता तुला देणार नाही. हाच त्यामधला एक मेन मुद्दा आहे. आणि त्यामुळे गेल्या 8 महिन्यापासून ते सतत शासनाशी संघर्ष करत आम्ही देखील अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना समजून सांगितलं प्रस्तावित रस्ता आहे, शासनाचा आहे, तुम्ही लिहून दिलेला आहे आणि तुम्ही त्या लिहून दिल्याप्रमाणे कारवाई करा. तर ते कुठेतरी चाल ढकल करतात. सरकारी अधिकारी पण राजकीय दबावाखाली कुठेतरी येत आहेत आणि त्यामुळे हे 8-10 महिने ढकललेले आहेत आणि आता बराच दिवस वाट बघून जरी कारवाई करत नाही, त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांनी या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. आजपासून त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आमचा काँग्रेस म्हणून त्यांना पाठिंबा आहे आणि लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना म्हणून त्यांचा पाठिंबा आहे. जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्यांनी जे दिलेलं आश्वासन, लेखी आश्वासन दिलेलं पूर्ण करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन काय संपणार नाही.